डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माताई रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बोला. भीमजी रिक्षा युनियन सिव्हिल प स्टॉप सिव्हिलचा टॉप हा गेल्या दोन वर्षामध्ये सामाजिक विविध उपक्रम राबवतो. तुमचा संविधान दिन असो, सव्वीस जानेवारी असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन असो, रमाई जयंती असो किंवा येणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, ही मोठ्या उत्सवात व पूर्ण सामाजिक सांगोत्याने आम्ही साजरे करत असतो. येथे ज सिव्हिल पॉईंट असल्यामुळे सिव्हिलमध्ये जे नातेवाईक येतात त्यांना का आज रमाई जयंतीनिमित्त आम्ही खीर वाटपाचा कार्यक्रम राबवला. असे आम्ही एकत्र तरुण मुलं रिक्षावाली जे एकत्र तरुण येऊन ईद आम्ही असं ठरवलेलं आहे की जर भविष्यकाळात कोणाला सगळ्यांनी असं पैसे गोळा करून जर भविष्यकाळात कोणाला गरज लागली तर असं देऊन मदत करायचे, हे सुद्धा आम्ही ठरवलेलं आहे.
त्यागी मूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे एकशे सत्तावीस जयंती निमित्त आम्ही अ, अ, सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर भीमनगर येथे कार्यक्रम आयोजित केला होता व भीमजी ऑटो रिक्षा युनियन यांच्यातर्फे कार्यक्रम संपन्न झाला.